नमस्कार, आज मी उन्हाळी वाळवणातील साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. रात्रभर भिजवला तो, खिचडीला जसा भिजवतो तसाच भिजवून घेतलेला आहे. तर ह्याच वाटीने आपल्याला आता 6 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण बटाटा किसून घेऊ. एक मोठा बटाटा घेतलेला आहे, साल काढून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता बटाट्याच्या किसमध्ये पाणी टाकून साईडला ठेवून देऊ. पाणी टाकल्याने तो काळा पडणार नाही. पाणी गरम झालेलं आहे, आता साबुदाणा टाकून घेऊ. आणि साबुदाणा टाकल्यानंतर तो सतत ढवळत राहायचा आहे, नाहीतर तो खाली लागतो. साबुदाणा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता आपण हा बटाट्याचा किस त्यात टाकून घेऊ. साबुदाणा शिजवताना मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती. आता यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि हे मिश्रण पुन्हा एकदा 1-2-3 मिनिटं शिजवून घेऊ. मिश्रण छान शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ. आता यात 1 चमचा जिरं टाकू आणि 1 चमचा कुटलेली लाल मिरची पावडर टाकू. जिरे आणि मिरची लास्टलाच टाकायचं आहे गॅस बंद केल्यानंतर. पहिलेच टाकलं तर मग पापड हिरवे लाल असे होतात जिऱ्यांमुळे. आता हे मिश्रण गार करून घेऊ आणि मग पळी पापड टाकू. आता खूप गरम आहे, गरम गरम प्लॅस्टिकवर टाकायचे नाही, गार झाल्यावरच टाकू आपण. आता हे मिश्रण गार झाल्यावर अजून घट्ट होईल. थोडंसं मिश्रण वाटीत काढून घेते, म्हणजे ते पटकन गार होईल. मिश्रण गार झालेलं आहे. आता पळी पापड करून घेऊ. तुम्हाला पाहिजे त्या आकारात करा, लहान मोठे. 2 दिवस उन्हात छान वाळवून घेतलेले आहे. आता तळून बघू आपण कसे झाले.
तर पापड छान दुप्पट फुलला आहे.